जय शिवराय. ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रामदासजी सकट सर आपल्या सोबत आहेत. त्यांच्या मार्फत बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊ इच्छितात. सर, काय बोलाल?
अ, ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था या संस्थेने गेले दोन वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आता अ, तुमच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. गेले दोन वर्षापासून आम्ही विविध शिबिरं या ठिकाणी पार पाडतोय. त्याच्यामध्ये अ, याच्यामध्ये आता नाट्य शिबिराची आम्ही त्या- अ, सध्या हे केली. या वर्षापासून नाट्य अभिनय क- कला केंद्राची स्थापना केली. त्या निमित्ताने जवळपास पंचवीस विद्यार्थी या ठिकाणी या कलेचं शिक्षण घेत आहेत. डॉक्टर सरवदे म्हणून अ, मुंबई विद्यापीठाचे नाट्य विभागाचे प्रमुख या ठिकाणी मार्गदर्शन करतायत आणि ज्यांना कोणाला या संदर्भामध्ये सहभागी व्हायचं आहे, त्या मोफत अशा कला केंद्राच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं, अशा कलाकारांना आम्ही अ, आवाहन करतोय.
तसेच.